अहिल्यानगर शहरातील माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे यांच्या पत्नीवर वीज चोरी प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या प्रकरणात सर्व गोष्टी न्याय प्रक्रियेत आहेत बोराटे यांनी सांगितले की ते दर महिन्याला वीस ते पंचवीस हजार रुपयांचे बिल भरतात त्यामुळे त्यांना पाच हजार रुपयांच्या बिलामुळे कोणताही फरक पडणार नव्हता त्यांनी असा आरोप केला आहे की त्यांच्या पत्नीवर राजकीय हेतूने गुन्हा दाखल करण्यात आला आहे या घटनेला आठ महिन्यांचा कालावधी उलटल्यानंतरच गुन्हा का दाखल झाला असा सवाल त्यांनी उपस्थित केला यामागे शहरातील राजकीय षडयंत्र असल्याचा आरोपही बोराटे यांनी केला आहे नाही विषय असा आहे की मी हे जे हॉटेल आहे हे मी चालवायला दिलेलं आहे गुन्हा घडला असं त्यांचं म्हणणं आहे हे सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी त्यांचं जे म्हणणं आहे त्यावेळेस जो आला होता औरंगाबादचा तो सत्तावीस एक दोन हजार पंचवीस ला आला होता आणि गुन्हा काल दाखल केल्याच्या तुमच्या माध्यमातून मला कळालं आणि पोलीस स्टेशन मधनं कळालं की काल सात आठ पंचवीस रोजी त्यांनी गुन्हा दाखल केला आठ महिन्यानंतर मुळात हा विषय असा आहे की मी त्यावेळेस त्याच सेम डे म्हणजे अठ्ठावीस ला मी तक्रार केलेली आहे माननीय पोलीस महासंचालक मुंबई आणि पोलीस अधीक्षक ला विभाग यांनी त्यावेळेस जे राजपूत आहे ज्यांनी जी फेरस दिली विरुद्ध मी त्यावेळेसच अर्ज दिलाय की यांची यांनी मला त्यावेळेस पन्नास हजार रुपयाची मागणी केली होती आणि त्याच्याबद्दल मी त्यावेळेस पत्र दिलेलं आहे त्यांना त्याची कॉपी तुम्हाला देतो मी ते त्याच्यानंतर जो विषय आहे की मुळात त्यांचं काय म्हणणं पडलंय की थ्री पेज आहे तीन पेज असतात म्हणले तर तीन पेज मधले पेज तुम्ही स्लो केले असं त्यांचं म्हणणं आहे मला टेक्निकल त्यातलं काहीही कळत नाही आणि असं कुठेही चुई गेलेलं नाही आणि पैसे देण्याचं काही कारण नव्हतं म्हणून मी पैसे भरलेले नाही आणि मी कोर्टात त्या संदर्भात ग्राहक बांधतात पण गेलेले आणि विषय असा आहे जर उद्या कोर्टाने निर्णय दिला माझ्या विरोधात तर मी तिथे पैसे भरन ना सात पाच हजार रुपये पर मंथ चोरणं इतके वाईट दिवस तरी आलेले नाहीये किंवा पाच हजार रुपये रोज महिन्याला चोरी करावी एवढे वाई वाईट दिवस माझ्यावर आलेले नाही हे आमच्या सगळ्या संघटनासाठी चाललेला प्रोग्राम सगळ्या नगर शहराला माहिती नवीन काही त्याच्यामध्ये नाही माझं म्हणणं हेच आहे की मुळात मी विथ चोरली आणि कोर्टात तेव्हा न्यायप्रविष्ट बाब आहे कोर्ट निर्णय देईल त्यावेळेस जर कोर्ट म्हणलं तुम्ही सत्तरच्या ऐवजी हो नाही तुम्ही दोन लाख भरा तीन लाख भरा, भरा ते आदेश नुसार भरल त्यांनी मुळात काही पंचनामा केलेला नाही मी पत्र दिलंय त्याच्यानंतर माहितीच्या अधिकारात पण मी माहिती मागवली त्यांनी त्याची माहिती दिलेली नाही मला हे मी माहितीच्या अधिकारात दिले पत्र तुम्हाला सांगतो आठ चार ला दिलेले आठ चार ला त्या पत्राचा अजूनपर्यंत त्यांनी मला नीट हे केलेलं नाही त्याच माहिती माहिती दिलेली नाही की या गोष्टीचा पंचनामा केलेला नाही काना तुम्ही जर गुन्हा दाखल खर तर नियम असा आहे की ज्या दिवशी तुमची रेड होईल तुमचा स्क्वॉड येईल पकडला जाईल त्यावेळेसच तुम्ही त्याची लाईट कट करणं गुन्हा दाखल करणं पैसे वसूल करणं ही प्रोसिजर एक दिवसाची असते मग तुम्हाला आठ महिने का लागले गुन्हा दाखल करायचे मला हे विचार नाही त्याला कोणतरी अधिकाऱ्यांच्या माझं कोणीतरी राजकीय शेड्यांतर जाईल एवढ्या आठ महिन्यानंतर गुन्हा दाखल का केला आणि पाच हजार रुपये महिन्याला पाच हजार महिना एव्हरेज काढला त्यांनी की पाच हजार रुपये महिन्याला चोरी दिली आमच्या आजपर्यंत दर महिन्याला मी पैसे भरलेले पंचवीस पंचवीस हजार रुपये महिना बिल भरलेले आणि मग असं असताना मी चोरी कशासाठी करणार आणि गुन्हा दाखल करायचा होता जर त्यांनी एवढा उशिरा का केला आता हे ते म्हणून ही जास्त मी याच्यावर काय जास्त बोलणार नाही कारण ही बाब न्याय प्रगती आणि न्यायालय दोन निर्णय देईल उद्या मला न्यायालय म्हणलं ग तुम्हाला याची कारवाई करावी लागणार आहे दंड भरावा लागणार आहे किंवा काय करावं लागतं ते तयार नाही यांच्या यांच्या हुकुमशाहीला मी बळी पाडणार नाही त्यावेळेस त्यांनी पैसे मागणी केली मला तर राजपूतनी त्यांचा जो स्क्वॉडचा प्रमुख आहे जो कालचा फिरेदी राजेंद्र राजपूत यांनी त्यावेळेस पैशाची मागणी केली आमच्या मॅनेजरकडे मी नव्हतो त्यावेळेस मी बाहेर होतो आमच्या मॅनेजरकडे पैशाची मागणी केली त्यांनी पैसे न दिल्यामुळे त्यांनी तो केलेले आणि आमचं हेच म्हणणे ना आज पण तुम्हाला एवढ्या वेळ गुन्हा दाखल करायला का लागला आठ महिने आठ महिन्यानंतर तुम्हाला कुठून एवढी एकदम हे आलं सगळ्या गोष्टी आलेल्या आठ महिने आणि सगळे तुम्हाला काढता येत नाही तुम्हाला मी त्यांचे मी पत्र दिलेले त्याच्यावर पाहता येते तारीख आहे त्याच्यावर अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस ला पत्र दिलेलं आहे त्यांच्या अधीक्षक अभियंत्याला त्याच्यावर काय मी कारवाई नाही मागणी आता माझी मागणी काहीच नाही मी ही बाप नाही आहे मला न्यायालयावर विश्वास आहे आणि मला माहिती नाही मी चोरी करणार एवढे एवढे किरकोळ चोरी करायची एवढे वाईट दिवस नाही आले की बाबा एवढे चोऱ्या करून तोट भरायची एवढी वाईट दिवस नाही त्याच्यामुळं न्यायालयाचे निर्णय ते तुम्हाला मान्य यांचे गुन्हा दाखल करण्याने काय याच्यामुळं मोठं राजकीय यंत्र राजकीय षडयंत्र त्याच्यामुळे विचारले चालले आता काय कोण आहे तर कळेल ना ते आता बघा मला एक तर तुमच्या माध्यमातून कळलं की आता गुन्हा दाखल झालाय मलाच माहित माहिती गुन्हा दाखल झाला आहे आणि मीच आश्चर्यचकित झालो की बहुत आठ महिन्यानंतर गुन्हा दाखल केला आता त्यांनी मला सांगा ना आज नगरमध्ये एवढा स्क्वॉड फिरतो किंवा राज्यभरात स्क्वॉड फिरतो तो स्क्वॉड फिर एक सेम डे करतो ना सगळ्या कारवाया लाईट कट करणं मीटर उचलून घेत तु, तुम्हीच मीटर बदलून आणून दिलं च्या लोकांनी मला मीटर आणून दिलेलं बदलून आणि तुम्हीच हे परत करताय कारवाई करता काय काय म्हणजे सांगण्यावर नाही चाललेलं आहे ठीक आहे माझा न्यायालयावर विश्वास आहे जे होईल मी त्याला फेस करायला तयार आहे